सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रमा ही किचनमध्ये येते, तर आई आजी पाठीमागून रमाकडे येत म्हणते की का गं रमा, तू डान्समध्ये भाग घेतलास म्हणे? तर रमा म्हणते हो. तर आई आजी म्हणते की अगं जे काम हातात घेतलं ना ते कर ना, कशाला दुसऱ्या कामाकडे लक्ष देतेस? आई आजी म्हणते की असं बाहेर जाऊन नाचायची काय गरज आहे? आई आजी म्हणते की तुला जर माझ्यासोबत वाद नकोय ना, मी सांगते ते ऐक. आणि रागाने आई आजी तेथून निघून जाते. तर आता इकडे रेवा ही तिच्या बेडरूममध्ये येऊन विचार करते की आई आजी आजकाल माझ्याशी जरा वेगळ्याच वागायला लागल्यात, त्या अशा का वागायला लागल्या असतील? तर रेवा म्हणते की डान्स पार्टिसिपेटमध्ये भाग घ्यायला पण आता त्या नाही म्हणतायत. तेवढ्यात जान्हवी ही दरवाजात येते आणि रेवाकडे बघते. तर रेवा म्हणते की मला कॉन्फिडन्स होता, मी डान्समध्ये तर जिंकलेच असते, पण तेवढ्यात आता जान्हवी म्हणते की काय झालं रेवा? रेवा म्हणते की जान्हवी, तुझा पाय मुरगळला आणि तुला डान्समध्ये पार्टिसिपेट करता येणार नव्हतं, पण तुझी नजर लागली, मी डान्समध्ये भाग घेणार होता, आता मला तेही नाही करता येणार. जान्हवी म्हणते की एक्झॅक्टली झालं तरी काय ते मला सांगशील का रेवा? तर रेवा म्हणते की आई आजीने मला आणि तिला डान्समध्ये पार्टिसिपेट करण्याला नकार दिला. जान्हवी म्हणते की रेवा, मला माहिती होतं हे होणारच होतं, तू माझ्या बाबतीत जे काही केलं ना त्याची तुला परतफेड मिळाली. जान्हवी म्हणते की काय ठरवलंस मग तू? तर रेवा म्हणते की काय ठरवणार आहे आता मी, मला माहिती होतं मी जिंकणार होते आणि मी जर जिंकले असते तर अक्षय माझ्यावरती इम्प्रेस झाला असता. रेवा म्हणते की मागच्या वेळेससुद्धा माझ्या डान्सवर तो इम्प्रेस झाला होता, पण आता माझ्या हातातून हा सुद्धा चान्स गेलाय आणि माझ्या बाबतीत आता काहीच चांगलं नाही घडत. इकडे आता अक्षय हा त्याच्या घरासमोर गाडी धुत असतो. तेवढ्यात पाठीमागून आब्या हा फोनवर बोलत बोलत तिथे येतो. तर लगेचच अक्षय आता गाडी धुण्याचा तो कपडा झटकतो, तर त्यावरचे पाणी आता आब्याच्या अंगावर पडते. आब्या म्हणतो की ए, तर लगेचच अक्षय म्हणतो सॉरी सॉरी, तुमचे इस्त्रीचे कपडे खराब झाले असतील साहेब. तर लगेचच आब्या म्हणतो की अक्षय, तू आपल्याच घरात हे असं नोकराचं काम करतो आणि तुला त्याबद्दल काहीच नाही का वाटत? आब्या म्हणतो की अरे तुला असं वागताना आम्हाला आनंद नाही होत. अक्षय म्हणतो की आम्हाला, अरे तुला त्रास होतो का ते फक्त तू सांग. अक्षय म्हणतो की तुला आनंद नाही होत का आणि दुसऱ्याच्या अशा आनंदासाठी तू तुझा आनंद का हिरावून घेतोस आणि तुला आनंद नाही होत का, तुला आनंदात नाही राहता येत का? अक्षय म्हणतो की तुम्ही सुद्धा असेच आनंदात राहा. तर आब्या म्हणतो की हे असं करून तुला सुद्धा आनंद मिळतो का? तर हसतच अक्षय म्हणतो हो. आब्या म्हणतो की तुला त्रास होत नाही का? तर अक्षय म्हणतो की मला त्रास होत नाही, पण तुम्हाला मी असं वागण्याचा नक्की त्रास होतोय. अक्षय म्हणतो की बाकी आता सगळं विसरून जा, तुम्ही मालक आहात आणि मी नोकर आहे, तेव्हा तुम्ही मला नोकरासारखं वागवा. तर आता रागाने आता आब्या हा त्याची बुक्की आता गाडीवरती मारतो आणि लगेचच आब्याच्या हाताला लागलेले असते. तर अक्षय लगेच आब्याला धरत म्हणतो की लागलं का? तर आब्या म्हणतो की तू आमची नको एवढी काळजी करू. तर आता अक्षय म्हणतो की तुम्ही मालक आहात ना, तेव्हा मला काळजी करावीच लागेल. तर आब्या म्हणतो की नोकर हा काळजी करत नसतो.
तेवढ्यात रमाकांत तिथे येतो आणि म्हणतो, काय चाललंय तुमच्या दोघांचं? तर अभ्या म्हणतो, काही नाही, हेच सांगत होता तो की तो किती बरोबर आणि मी किती चुकीचा तो. अभ्या म्हणतो, काही नाही चाललं आमचं, आणि रागाने अभ्या आतमध्ये निघून जातो. तर रमाकांत म्हणतो की हा असा काय वागतो तेच कळत नाही. सगळ्यांना हसवणारा, सगळ्यांबाबतीत आनंदी राहणारा हा अभ्या आता असा काय झाला काय माहिती. इकडे आता रमा आणि अक्षय पुन्हा त्यांच्या बेडरूममध्ये येतात. तर रमा आता कामाची सर्व लिस्ट बनवत असते. तेव्हा अक्षय म्हणतो की आपल्याला जर गायकवाड साहेबांकडचे ते 2 लाख रुपये आले ना, तर आपल्या कामाला आपण असं कंपनीचं गोड स्वरूप देऊ शकतो. रमा म्हणते की बरं झालं डान्स कॉम्पिटिशनची जी स्पर्धा होती ती कॅन्सल झाली. तर अक्षय म्हणतो, कॅन्सल झाली? तर रमा म्हणते, हो, आजीनी कॅन्सल केली आणि तसंही ती रेवा डान्समध्ये भाग घेणार होती ना. रमा म्हणते की आता आपल्याला मुरांबा तरी विकता येईल. रमा म्हणते, मी सुद्धा डान्समध्ये जान्हवीताईमुळे भाग घेणार होते, पण ठीक आहे, आता आई आजी नाही म्हणाली तर राहू द्या. तर अक्षय म्हणतो की अगं मला तुझा तरी डान्स बघायला मिळाला असताना. तर रमा म्हणते, त्यात काय, मी इथे तुम्हाला डान्स करून दाखवते. तर अक्षय म्हणतो, बघ बरं का. अक्षय म्हणतो की रात्री तुम्हाला इथे डान्स करून दाखवायचा बरं का, मी इथे तुझ्यासमोर असा बसेन आणि तू नाचशील. तर रमा ही हसून लाजून चूर होते. इकडे आता अभ्या आतमध्ये येताच पाठीमागून रमाकांत तिथे येतो आणि म्हणतो की अभिजित असा का वागतोयस? अरे लहानपणी तू कसा सगळ्यांसोबत आनंदी राहायचा. रमाकांत म्हणतो की अरे अभिजित, मीच तुला ओळखायला चुकलो का रे? मग एवढा MBCS कसा झालास तू? तर आता रमाकांत म्हणतो की अभिजित, तू बिझनेस करतो त्यामध्ये अक्षय आडकाठी घालणार आहे का? असं अजिबात नाही आहे. तू बिझनेस करतो तर अक्षयला त्याचा काहीच फरक पडत नाही आहे. अरे अभ्या, तो तर आनंदीच आहे, पण त्याचा तुला राग कधीपासून यायला लागला अभिजित? रमाकांत म्हणतो की तुला घडवण्यात का माझी चूक झाली? तर अभ्या म्हणतो की नाही बाबा, तुमची काहीही चूक नाही आहे. अभ्या म्हणतो की नाही बाबा, तुम्ही योग्य संस्कार केलेत आणि मी खूप MBCS झालो होतो. माझ्यावर जर जबाबदारी पार टाकली तर मी ती पार पाडू शकतो आणि घरच्यांनाही मी दाखवून देऊ शकतो, असं मला सततच वाटत होतं. अभ्या म्हणतो की लहानपणापासून मी माझ्यावर टाकलेल्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडत आलो आणि मी कधीच बंडखोर नव्हतो बाबा. आभ्या म्हणतो की एवढंच नाही तर मी कधीच कुणाविरुद्ध बंड पुकारला नाही. आभ्या म्हणतो की घरातले मी सर्व नियम पाळलेत बाबा, आणि तो अक्षय त्याला घरातले हे नियम लागू नाही होत का? आभ्या म्हणतो की त्याला घरातलं कुणीच कसं काही नाही बोलणार का? आणि त्याला शिक्षा जरी दिली तरी घरातलं कुणी काहीच नाही करणार का? त्याने काही जरी केलं तरी त्याला सगळं माफ आणि माझ्याबरोबरच असं का बाबा? असे प्रश्न आता अभिजित हा रमाकांतला करतो. तेवढ्यात रमाकांत म्हणतो की अभ्या, तुला कुठली मुलगी आवडती, तुला कुणाशी लग्न करायचं हे तू कधी सांगितलंस का? रमाकांत म्हणतो की तू मला कधी बोललास का माझ्यासोबत? तुला असं कधी वाटलं का की बाबा आजीच्या विरोधात जाऊन तुला आवडतील त्याच मुलीशी तुझं लग्न लावून देतील? रमाकांत म्हणतो की अरे तू जर तुला आवडणाऱ्या मुलीशी जर लग्न केलं तर घरचे काय म्हणतील, घरच्यांना ते आवडणार का, असंच तुला वाटत होतं ना? पण त्याच वेळेस आरती आता दरवाजात येऊन रमाकांतचे ते बोलणे ऐकू लागते.
रमाकांत म्हणतो की पण अक्षयचं बघ, त्याने योग्य कारणासाठी योग्य निर्णय घेतला आणि आज तो जे काही बघतोय ना त्याला त्याच्या परिणामाची अजिबात काळजी नाही. रमाकांत म्हणतो की आणि तुला तीच भीती होती. रमाकांत म्हणतो की अरे, आपल्याला जे योग्य वाटेल ना तेच नेहमी करायचं असतं, त्याचे परिणाम काय होतील ना या सगळ्या नंतरच्या बाजू आहेत अभिजित. रमाकांत म्हणतो की हाच फरक आहे अभिजित तुझ्यात आणि अक्षयमध्ये, आणि आपल्याला शिकवलंय रे असा परक्या माणसांचा रागराग करू नये. रमाकांत म्हणतो की आयुष्य खूप छोटं असतं रे, तेव्हा ते आनंदाने उपभोगायला पाहिजे आणि काळजी घे, असे म्हणत रमाकांत तेथून जाऊ लागतो. इकडे आता रमा ही मुरंब्याचा बॉक्स पॅक करते, तर अक्षय आता रमाला चहा घेऊन येतो. तेवढ्यात लंगडत लंगडत जान्हवी तिथे येते आणि अक्षयला म्हणते की अक्षय, रेवा तुला रात्री डान्स करून दाखवणार आहे. अक्षय म्हणतो मी कशाला तिचा डान्स बघू, मला तर रमा रात्री डान्स करून दाखवणार आहे. जान्हवी म्हणते की हे बघ अक्षय, आज रात्री रेवा आणि रमा दोघीही डान्स करतील. अक्षय म्हणतो की हे कधी ठरलंय आता? तर जान्हवी म्हणते हे मी तुला सांगते की असं करायचंय म्हणून. जान्हवी म्हणते की खरं तर प्रभात रोडची सुपरस्टार मीच असणार होते, पण तिने ज्यूस सांडला आणि मी पडले ना तेव्हा मला डान्स नाही करता येणार. जान्हवी म्हणते की हे बघ अक्षय, आता रमा जिंकायला म्हणजे जिंकायलाच हवी. तर आता अक्षय म्हणतो की वहिनी, आपण हे बालिशपणा नाही करू शकत. त्यानंतर जान्हवी म्हणते की बाबा ते काही नाही, रेवाला हरवायचंय आणि रमा तुला जिंकायचंय, तेव्हा तू डान्सची प्रॅक्टिस करत राहा, असे म्हणत आता जान्हवी ही लंगडत लंगडत तेथून निघून जाते. तर अक्षय म्हणतो की अरे बापरे, वहिनीला समजावणं म्हणजे खूप अवघड आहे. तर रमा म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला आज रमाचा डान्स बघायला मिळेल. तर अक्षय हा हसू लागतो. तर आता इकडे जान्हवी आणि अक्षय हे गार्डनमध्ये येतात. तर आता अक्षय म्हणतो की वहिनी, मला यामधलं काही कळत नाही, तेव्हा मी यांना काय मार्क देणार आहे? तर जान्हवी म्हणते की अक्षय, तू काही काळजी करू नकोस, तू फक्त डान्स बघ. जान्हवी म्हणते की अक्षय, मी आहे ना, आणि जर काही झालं तर मी करीन मॅनेज. तर अक्षय म्हणतो की मला नाही त्या रेवाचा डान्स बघायचा. इकडे आता लगेचच रेवा तिथे येते आणि आता रेवा ही मॉडर्न ड्रेस घालून आता तिचे सँडल स्टाईलमध्ये काढून अक्षय समोर येते आणि म्युझिक चालू करते. तर आता हिंदी गाण्याच्या वर डान्स करत रेवा ही अक्षयच्या एकदम जवळ जाऊन बसते. तर अक्षय हा बाजूला सरकतो. त्यानंतर आता रेवा ही डान्स करू लागते. तर आता जान्हवी आणि रमा रेवाकडे बघत असतात. तर आता रेवा ही अक्षयच्या एकदम जवळ येऊन आता त्या मराठी गाण्यावर सुद्धा भन्नाट डान्स करते. त्यानंतर आता हसतच रेवा म्हणते की अक्षय, कसा वाटला माझा परफॉर्मन्स? तर अक्षय म्हणतो की मॅडम, तुम्ही तर उत्तमच नाचता. तर रमा म्हणते की वा रेवा, तू खूप डान्स केलास, तू फक्त डान्स करत नव्हती की तुझ्या चेहऱ्यावरचे हावभावसुद्धा खूप मस्त होते. तर रेवा हसू लागते. तर रमा म्हणते की मी तुला अगोदरपासूनच सांगत होते की तू पहिल्यापासून खूप छान डान्स करते आणि मला तुझ्या एवढा छान डान्स काय जमत नाही.
तर आता रमा म्हणते की पण आता ठरलंय तर मी करन यांच्यासाठी डान्स. तर जान्हवी म्हणते हो. तर आता रेवा म्हणते की कर रमा, तू तरी बघू आता काय दिवे लावतेस ते आणि अक्षयला सुद्धा कळू दे तू कशी डान्स करते ते. जान्हवी म्हणते की रेवा, तुझा आता परफॉर्मन्स झाला ना, तर तू आता जाऊन बस, उगाचच टॉट कशाला मारतेस. तर लगेचच रेवा म्हणते ठीक आहे जान्हवी आणि रेवा आता खुर्चीवर जाऊन बसते. तर आता वेल्डन करत जान्हवी म्हणते की रमा, आता तू डान्स कर. तर लगेचच रमा अक्षयला म्हणते की अहो, मला एक गाणं लावून द्या ना. तर आता रमा ही गाण्यावरती डान्स करायला लागताच रमा ही पाय अडखळून आता अडखळते. पुन्हा रमा आता नाचू लागते. तर आता लाईटच्या माळाला रमा धडकते. तर आता रेवा ही हसू लागते. तर आता रमासुद्धा त्या गाण्यावरती भन्नाट डान्स करते. तर आता इकडे रात्री आभ्या हा रेवाकडे येतो आणि रेवाला सांगतो की आपल्यावरती अन्याय झाला. तर रेवा म्हणते की आता आपल्याला ते सगळं मिळवायचं आहे, तेव्हा देशील का मला हात? तर लगेचच आभ्या आता रेवाच्या हातात हात देतो. त्यानंतर आता अक्षय हा रमाकडे येतो आणि रमासाठी अक्षयने दहावीची परीक्षा पुस्तकं आणलेले असतात. अक्षय म्हणतो की आता हे पुस्तके घे, अभ्यास कर आणि दहावीची परीक्षा दे. तेव्हा आता रमा ही अक्षयकडे बघते. तर आता रमाने प्रेमाने अक्षयला जिंकलेले असते आणि आता इकडे आभ्याने रेवासोबत मोठा प्लान केलेला असतो. तर आता आभ्या आणि रेवाला फाट्यावर मारून अक्षय आणि रमा कसे आता पुढे जातात हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.